6 तारखेला जे झालेल्या प्रसंगासंदर्भात काल आमदारांनी या संदर्भातली प्रेस घेतली, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आणि उपस्थित आहोत. खरं तर 6 तारखेला, 6 मेला ही घटना घडल्यानंतर आज जवळपास एक महिना होतो आहे आणि एक महिन्यानंतर आमदारांना हा साक्षात्कार झाला की पोलिसांनी त्यावेळेस चुकीची कारवाई केली. खरं तर 6 तारखेला जी घटना घडली त्याच्या संदर्भामध्ये मी प्रत्यक्ष स्वतः त्या ठिकाणी 10 मिनिटामध्ये त्या ठिकाणी पोचलो होतो आणि त्यावेळेस जी घटना घडली त्यावेळेस पोलीस अधिकारी, आपले पोलीस निरीक्षक बोरचे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेसच आम्ही सर्वांसमोर भूमिका स्पष्ट केली होती की जर आचारसंहितेचा भंग झाला असेल तर जे काही दोषी असतील त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. परंतु नंतर पोलिसांच्या रिपोर्टमध्ये पण त्याची तात्काळ त्याची गाड्या ह्या सर्व कार्यकर्त्यांसमोर, आमदारांच्या कार्यकर्त्यांसमोर त्या गाड्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेण्यात आल्या आणि नेल्यानंतर त्या गाड्यांमध्ये कोणताही आक्षेपार्ह कोणत्याही गोष्टी आढळल्या नाही, कोणतेही पैसे वाटपाची 1160 रुपये मला वाटतं त्या ठिकाणी फक्त सापडले. आता ही मंडळी बोलतात की पोलिसांनी चुकीचे त्या ठिकाणी काढले, कार्यकर्ते तुमचे होते. उलट कायद्याचा भंग जिथं झाला असेल त्याच्यावर कारवाई करा, पण ज्यांनी कायदा हातात घेतला त्यावेळेस गाडी फोडली गेली. फोडल्यानंतर परत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या दुकानामधून बाहेर काढून त्यांना मारहाण केली, त्याचे व्हिडिओ संपूर्ण पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी आहेत. ज्यावेळेस पैशांचं वाटप केलं असा खोट्या त्या ठिकाणी बातम्या ओढल्या त्यावेळेस त्यांच्याच कार्यकर्त्यांनी व्हिडिओ काढले आणि त्या गाड्यांमध्ये पैसे टाकले. जर पैसे वाटप झाले असतील तर पैसे त्या ठिकाणी सापडले असते. पैसे वाटप करताना गाड्यामध्ये पैसे कोण फेकत नाही, बॅगमध्ये त्यांच्या खिशामध्ये पैसे त्या ठिकाणी सापडले असते. परंतु निवडणुकीच्या आदल्या दिवशी स्टंट करून त्याचा फायदा राजकीय घेण्याची भूमिका या नेतृत्वाने त्यांनी त्या ठिकाणी केली. उलट माझा प्रश्न आहे, जर तुम्हाला तो प्रसंग चुकीचा वाटला होता तर तुम्ही मतदान झाल्यानंतर त्याच्या संदर्भातली चौकशी किंवा जे आज आंदोलन करण्याची भूमिका दाखवताय, तर भोर शहराची जर परिस्थिती पाहिली तर गेल्या 20 वर्षामध्ये.
एकीकडे तुम्ही विकासाच्या भूमिका लोकांना सांगत असताना आपल्या शहराचं मतदान आज एकमेव संपूर्ण जिल्ह्यामध्ये भोर नगरपालिका एकमेव नगरपालिका असेल, गावांचं पण मतदान त्या ठिकाणी वाढतं. एकमेव भोर नगरपालिका असेल ज्याचं लोकसंख्या मतदान कमी होत चाललं आहे. भोर शहराचं बकालीकरण केलं आहे. अनधिकृत बांधकामासंदर्भात आम्ही वेळोवेळी आंदोलनं केल्यात. आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं की बांधकामांची चौकशी कुणाची असेल, जे अनधिकृत असतील त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. ह्यांच्याकडं 15 वर्ष जवळपास आता नगरपालिका होती, यांनी कोणतीही कारवाई त्या ठिकाणी केली नाही. आज भोर शहरामध्ये जे काही धंदे बेकायदेशीर चालू आहेत, आजपर्यंत बेकायदेशीर धंद्यांबद्दल एकदाही त्यांनी आंदोलनाची कोणतीही भूमिका कधी लोकांपुढे मांडली नाही. लोकप्रतिनिधी म्हणून तुमची भूमिका असते की तुम्ही आपल्या तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघातले बेकायदेशीर धंदे हे का बंद करतील, कारण ह्यांच्याच बगलबच्च्यांचे सगळे धंदे आहेत. मटक्याचा धंदा असेल, दारूचे धंदे असतील, याच्या संदर्भामध्ये आज जे ते म्हणतात की आम्ही आंदोलन करू, उलट आम्ही या खोट्या केसेस ज्या दाखल केल्या, या ज्या चुकीच्या पद्धतीने राजकीय स्टंट त्याचा फायदा घ्यावा ह्या उद्देशाने ज्या चुकीच्या गोष्टी केल्या त्याच्या संदर्भात SP police Pune यांच्याकडे आम्ही 27/5लाच याची उच्चस्तरीय चौकशी करण्यासंदर्भात आम्ही पत्रव्यवहार स्वतः जाऊन केलेला आहे. त्याची पोच पण SP ऑफिसची आमच्याकडे त्या ठिकाणी आहे. आज ह्यांना का साक्षात्कार झाला? आज मतमोजणी झाली, काल मतमोजणीला काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता त्या ठिकाणी नव्हता. आता श्रेय घेण्याच्या भूमिकेत आणि उद्याच्या काळामध्ये आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी ह्या गोष्टी आंदोलनाच्या दिसायला लागल्यात. आता वर्षामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत, ज्या करता आल्या नाहीत, हे राज्याचे प्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघाचं काम करतात. लॉ अँड ऑर्डर असेल, ज्या ज्या गोष्टी घडल्यात ह्यांना आज आंदोलनाची भूमिका का करावी लागली, कारण ह्यांनी ह्या गोष्टींकडे कायम दुर्लक्ष केलं. ह्यांनी उलट आपल्या तालुक्याचा मतदारसंघाची वाईट परिस्थिती आणायला हे जबाबदार आहेत. आज भोर शहराचा विकास किंवा हे बकालीकरण किंवा हे अनधिकृत धंदे हे का वाढलेत, कारण ह्या नेतृत्वाने त्याला कायम अभय दिलेलं आहे. त्यामुळे हे जे आज कांगावं करत सुटल्यात की आम्ही ह्याच्या संदर्भात पोलिसांपुढं आंदोलन करू, तुम्हीच ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्हीच कायदा हातात घेऊन गाडी फोडली, तुम्हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दुकानामध्ये जाऊन मारहाण केली, त्याचे व्हिडिओ पोलिसांकडे आहेत. आता त्याची वाच्यता होऊ नये आणि त्याचा फायदा जो त्यांना भोर शहरामध्ये मतदानाच्या माध्यमातून झाला नाही, त्यांची सत्ता जवळपास 10-15 वर्षे, त्यांना अपेक्षित जे मतदान पाहिजे होतं भोर शहरातून ते त्या ठिकाणी झालं नाही, म्हणून त्यांची आता त्यांना त्याचा त्रास होतोय म्हणून त्यांनी त्यांचे धंदे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांना काहीतरी पाठराखण चालण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे. माझी उलट आपल्या प्रेसच्या माध्यमातून आमची सगळ्यांची विनंती आहे, भोर तालुक्यात, भोर शहरामध्ये जे जे बेकायदेशीर असेल, बांधकामं असतील, उद्योग अनावधी धंदे असतील, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बंद झाल्या पाहिजेत. आणि त्याच्या बंद होत असताना शासन त्या ठिकाणी, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, राज्याचे प्रतिनिधी म्हणून मतदारसंघाचं काम करताय, तुम्हाला आंदोलनाची वेळ ही आज काय आली, तुम्हाला राजकीय स्टंट घेण्याची का भूमिका यायला लागली? कारण आता निवडणुका आल्यात. त्यांना जर साक्षात्कार झाला असता तर 9 तारखेला त्यांनी ही भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती. त्यामुळं आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी पोलीस प्रशासनाला, आम्ही SPकडे स्वतः अर्ज केलेलाच आहे, पण पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक भागामध्ये जे जे बेकायदेशीर धंदे असतील, दारूचे असतील, मटक्याचे असतील, तुम्ही तालुक्यातल्या लोकांचे संसार मोडीत काढायसाठी मदत केलेली आहे. तुम्ही हा थैथयाट तुमच्या आमचा कुठलाही बेकायदेशीर त्या ठिकाणी धंदे नाही, जेणेकरून दुसऱ्याचा संसार त्या ठिकाणी मोडीत निघेल. त्यामुळं ह्याला तुम्ही जबाबदार आहात. हे आता राजकीय स्टंट घेण्याची भूमिका ह्या निवडणुकीच्या समोर येणाऱ्या भूमिकेतनी हे चाललेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही कोणत्याही बाजूने, आमच्याही नको त्यांच्याही, तुम्ही पारदर्शकपणे या गोष्टीचा तपास करून त्याच्या संदर्भात जे जे त्या ठिकाणी दोषी असतील, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल नाही तर कोणत्याही पक्षाचा असेल, त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी, एवढीच आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे. अजून काय नाही, आता आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून बोलतोय ना, आता इथं राष्ट्रवादीचेच सगळे आहेत म्हणून. हा आप्पा आहे नाही का?
आप्पा आहे ना युतीवाला.
आहे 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 आहे, ठीक आहे, राष्ट्रवादीच्या म्हणतो, महायुती म्हणतो.
त्यांनी महागाडी गोळा घेतली म्हणून तुम्ही माहिती मला पाहिजे.
कोण कोण बोलणार आहे?
नाही कशाला, दादा बोलले की.
हा हा.